की कोकणातलं शेवटचं टोक हे मानलं जातं. तर उत्सुकता खूप वाढलेली आहे. डॉल्फिन पॉईंट का तर ह्या ठिकाणाहून डॉल्फिन देखील दिसतात असं म्हटलं जातं. तर बघूया, आपल्याला दिसले तर खूप चांगली गोष्ट आहे. तर मित्र आता आपण बरोबर आलेलो आहोत तळीमध्ये. बघू शकता समोर रोड जातोय तो आहे गुहागरला आणि आपल्याला इकडून आतमध्ये जायचं आहे Anjanvel साईडला. आणि दाभोळ जेट्टीला बघू शकता, कारण आता आपल्याला रिटर्न गुहागरला जायचं आहे. एकच जेट्टी चालू आहे सध्या तरी. तर मित्र फायनली आता आपण पोहोचलो आहोत दाभोळ या ठिकाणी आणि बघू शकता श्री स्वयंभू चंडिका मंदिर दाभोळ. मित्रांनो मंदिराचं गेट आहे. आता इथूनच नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो थेट आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्र आज आपण चाललेलो आहोत दाभोळला. दाभोळला कशासाठी चाललोय तर श्री स्वयंभू चंडिका देवी मंदिराला मित्रांनो आज आपण भेट देत आहोत. खूप दिवसापासून माझी इच्छा होती आणि मी पाहिलेले देखील नाही आहे, तर म्हटलं आपण जाऊया आणि जाता जाता तुम्हाला देखील मित्रांनो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी दर्शन देणार आहे. तर सर्वप्रथम आपल्याला guhagar रोडने तळीपर्यंत जावं लागेल आणि मग तळीतून Anjanvel Anjanvel मार्गे मग जेट्टीतून आपल्याला दाभोळला जावं लागेल. सर्व काय जो प्रवास आहे ना मित्रांनो तो तुम्हाला पुढे पुढे पाहायला मिळणार आहे. तर चला मित्रांनो एकंदरीत आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्र बरेच दिवस झालं कसं आहे ना पाऊस नव्हता आणि आज अचानक सकाळपासून थोडा थोडा तरी पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. म्हटलं पाऊस नाही तर आपण आता दाभोळला निघूया, कारण कसं आहे ना ऊन पडल्यावर जरा थोडं क्लायमेट पण मस्त झालेलं. पण ठीक आहे, एवढा असा काय नाही आहे विषय, थोडासा येऊन जातोय पाऊस. आणि आता आपण आहोत बरोबर guhagar रोडला आणि आता इथूनच आपल्याला सर्वप्रथम तळीला जावं लागेल. आणि हा जरा थोडासा रोड एवढाच खराब आहे, मग नंतर एकदा मार्ग सामान्य सुटलं की मग आपल्याला मस्त रोड मिळेल, मग आपण पोहोचून जाऊ. अर्धा एक तासामध्ये आपण इथून, म्हणजे आता मी आहे रामपूरच्या आसपास, तर रामपूरवरून मला तळीमध्ये जायला अजून अर्धा एक तास लागेल. मग आपण तिथून पुढे दाभोळला किती वेळ लागतोय बघूया. सर्व काही गोष्टींची तुम्हाला मित्रांनो माहिती आहे व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. सर्व रूट किंवा बाकी ज्या काही गोष्टी आहेत सर्व सर्व डिटेल इन्फॉर्मेशन तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर व्हिडिओ मित्रांनो संपूर्ण पहा. हे बघा ऊन यायला, इकडे ऊन आहे. ॲक्च्युली काय आहे ना चिपळूणला पाऊस होता सकाळी, पण इकडे कसं आहे थोडं थोडं आता ऊन दिसतंय मला, चांगलं आहे. चला व्हिडिओमध्ये मित्रांनो बनून राहा. तर मित्र आता आपण बरोबर आलेलो आहोत तळीमध्ये. बघू शकता समोर रोड जातोय तो आहे गुहागरला आणि आपल्याला इकडून आतमध्ये जायचं आहे Anjanvel साईडला. Anjanvel रोडनी तुम्ही सरळ जायचं आहे, जवळजवळ सतरा ते अठरा किलोमीटरवर Anjanvel आहे आणि मग तिथूनच दाभोळला जाण्यासाठी मित्रांनो रोड आहे. पुढे मी सर्व सांगेनच, पण इथपर्यंत तुम्ही बघून ठेवा. सुरुवातीला तुम्हाला तळीमध्ये यायचं आहे आणि हा पुढे चौक लागेल, या चौकातून तुम्हाला राईट मारायचं आहे आतमध्ये. तर चला मित्र आता आपण इथून आत जाऊया.
आता आपण बरोबर त्या अंजनवेलच्या रोडला लागलेलो आहोत आतमध्ये, म्हणजे त्या चौकमधून आता मी आतमध्ये आलोय मित्रांनो. आणि कसं आहे ना, मागे आपण एकदा अंजनवेलची व्हिडिओ केली होती, त्या व्हिडिओमध्ये मी या रोडबद्दल वगैरे किंवा बऱ्याचशा गोष्टी मी सांगितल्या होत्या, तरी देखील मी परत दाखवतो आहेच. तर हे बघू शकता मित्र. आणि ॲक्च्युअली कसं आहे, माझं जॉबचं लोकेशन हे देखील इकडेच आहे अंजनवेलला. अंजनवेललाच मी जॉबला आहे, त्यामुळे अंजनवेलपर्यंत रोड मला संपूर्ण माहिती आहे. आता दाभोळ जाणारा रोड आहे मित्रांनो, तो फक्त आपल्यासाठी नवीन राहील. तर तो फाटा कुठे आहे, कसं काय आहे ते मी तुम्हाला पुढे जाऊन सांगेनच. आणि हा जो रोड आहे अंजनवेलला जाणारा, कसा गावातून वगैरे जाणारा रोड आहे मित्रांनो, त्यामुळे वेगळंच वाटतं गाडी चालवायला वगैरे, खूप छान फिलिंग येते. तर आणि कसं आहे, पर्यटन दृष्ट्या जर बघायला गेला तर guhagar Anjanvel खूप प्रसिद्ध आहे मित्रांनो. जास्तीत जास्त पर्यटक ह्या भागामध्ये येत असतात फिरण्यासाठी दरवर्षी. आता कसं आहे, अजून तसं पावसाळा संपलेला नाही आहे. आता नवरात्र वगैरे झाले की मग पर्यटक देखील ह्या साईडला जास्त करून तुम्हाला पाहायला मिळतीलच. तर चला आता एकंदरीत मी तुम्हाला मध्ये काय भेटत नाही, कारण मागच्या वेळेला पण मी हा रोड दाखवलेला आहेच. तर आता डायरेक्टली मी तुम्हाला अंजनवेलला पोहोचल्यावरच भेटतो. तर मित्र आता आपण आलेलो आहोत बरोबर अंजनवेलमध्ये. बघू शकता समोरच हा जो रोड आहे ना मित्रांनो, हा रोड जाणार आहे सरळ इकडे धोपावे जेट्टीला, कारण आपल्याला आता जेट्टीतून क्रॉस करून दाभोळला जायचे त्यामुळे. आणि इथूनच सरळ, म्हणजे इथून तुम्ही सरळ आलात की जसं आपण तळीतून आतमध्ये आलो ना तर सरळ सरळ यायचं, तुम्हाला इथे चौक दिसेल एक मोठा, त्या चौकच्या इथून बरोबर उजव्या हाताला तुम्हाला आतमध्ये यायचे सरळ, मग तुम्हाला हा रोड मिळून जाईल एक छोटासा, जवळजवळ सात किलोमीटरने बरोबर धोपावे जेट्टी आहे मित्रांनो. मग जेट्टीमधच्या इथे गेलात की मग तिथून तुम्ही जेट्टीने क्रॉस करून डायरेक्ट दाभोळला पोचाल. तर आता आपण देखील तिकडे चाललेलो आहोत. कसा ना एकंदरीत प्रवास खूप मस्त चालला आहे आणि पाऊस काय भेटला नाही आम्हाला, सकाळी तेवढा चिपळूणला होता तेवढाच. तर चला मित्र, ऑलरेडी उशीर झाला, आज बऱ्याचशा गोष्टी आपल्याला पाहायच्या आहेत, त्यामुळे डायरेक्टली तुम्हाला भेटतो आता जेट्टीजवळ. तर मित्रांनो पटकन धावत धावत आलो, बघू शकता नेमकी थोडक्यासाठी चुकली असते आम्हाला. हे बघा बघू शकता जास्त काय गाड्या नाही आहेत, थोड्याशाच गाड्या आहेत. आणि आता आम्ही निघालो आहोत थेट इथून दाभोळला. मस्त क्लायमेट आहे. हे बघा आपली गाडी देखील इथे लावलेली आहे. आणि आता माझ्यासोबत आहे आज तन्मय. आज आम्ही दोघे जण चाललेलो आहोत दाभोळला. चला आता जरा वरती जाऊया आणि वरून व्ह्यू घेऊया.
तर मित्र फायनली आता आपण पोहोचलो आहोत दाभोळ या ठिकाणी आणि बघू शकता श्री स्वयंभू चंडिका मंदिर दाभोळ. मित्रांनो मंदिराचं गेट आहे. आता इथूनच आपल्याला सरळ खाली जायचं आहे. आणि कसं आहे ना, जसं तुम्ही दाभोळमध्ये एंट्री कराल म्हणजे जेट्टीतून दाभोळला याल तसंच तुम्हाला जास्त काय कोणाला विचारायचं किंवा चुकण्यासारखं असं काय नाही, तिथूनच रोड आहे सरळ सरळ पाच ते सहा किलोमीटरनी तुम्ही डायरेक्टली इथे येऊन पोचाल. तर चला मित्रो इथून आतमध्ये जाऊया आणि देवीचं दर्शन घेऊया. तर मित्रांनो आत्ताच आपण श्री स्वयंभू असं चंडिका देवीचं मंदिर ज्या ठिकाणी आपण आता दर्शन घेऊन आलेलो आहोत. कसं ना मित्रांनो, त्या ठिकाणी आतमध्ये शूटिंग करण्यास परवानगी नाही आहे. कोणत्याही मंदिरामध्ये जा तुम्हाला परवानगीही नसतेच. मी विचारलं त्यांना पण ते म्हटले की परमिशन नाही आहे. ठीक आहे, काही हरकत नाही आहे. तर जर तुम्ही इथे येत असाल तर मित्रांनो खूप सुंदर अशी जागा आहे आणि एक स्वयंभू असं मंदिर जे तुम्हाला या दाभोळ या ठिकाणी पाहायला मिळेल. आता कसं आहे, थोड्या दिवसामध्ये नवरात्र देखील आहे, त्यामुळे साफसफाईची वगैरे कामं देखील तिकडे चालू आहेत आणि नक्कीच नवरात्राच्या दिवसांमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये गर्दी ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर चला मित्र आता आपण इथून पुन्हा एकदा निघणार आहोत गुहागरच्या गुहागरच्या दिशेने. कारण कसं आहे ना, गुहागरमधील देखील दोन तीन असे स्पॉट आहेत जे तुम्ही कदाचित माझ्या मते पहिल्यांदा ऐकाल आजच्या व्हिडिओमध्ये. तर चला थेट निघूया पुन्हा एकदा गुहागरला. तर मित्र आता पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत दाभोळ जेट्टीला. बघू शकता, कारण आता आपल्याला रिटर्न गुहागरला जायचं आहे. एकच जेट्टी चालू आहे सध्या तरी, कारण आता एवढी गर्दी नाही आहे त्यामुळे. पण आता मी तुम्हाला तिकीट दाखवतो कशा प्रकारे आहे ते बघू शकता. Motorcycle with driver total rate आहे पासष्ट रुपये आणि passenger adult above twelve year म्हणजे बारा वर्षानंतरचे जे पॅसेंजर आहेत त्यांची तिकीट आहे वीस रुपये. टोटल झाले आमचे पंच्याऐंशी रुपये. तर अशा प्रकारचं काहीसं वर्गीकरण आहे मित्रांनो ह्या तिकीटचं. आणि इथे देखील एक समोर बघू शकता जेटी उभी आहे, पण कसं आहे सध्या एकच चालू आहे कारण तेवढे पर्यटक अजून आलेले नाहीत त्यामुळे. ते बघा समोर आता इथं आहे जेट्टी, तिथली माणसं उतरले की मग आपण आतमध्ये जायचं आणि मग आपण पलीकडे जाऊ. तर मित्रांनो तब्बल दहा ते पंधरा मिनिटानंतर आपली जेट्टी आलेली आहे. आता बघा सर्व जे माणसं आहेत ना ते आता खाली होतील आणि मग आपण आपल्या ज्या बाईक आहेत ना त्या आत नेऊया. वाह, एक रायडर देखील आहे बघू शकता, K T M three ninety X adventure.
आता आपण आलो आहोत आपल्या आजच्या दुसऱ्या डेस्टिनेशनवर, अर्थातच अंजनवेलचं असणारं डॉल्फिन पॉईंट, त्या ठिकाणी आपण आहोत. असं म्हणतात की भारतातील कोकणातलं हे एक शेवटचं टोक आहे, तर तेच आज आपण बघणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तर चला मित्रो, मी पण हा स्पॉट पहिल्यांदा एक्सप्लोअर करतोय. Anjanvel तसं फिरलोय पण हा स्पॉट नव्हता बघितला, तर आता आपण हा स्पॉट बघूया. चला तर आता आपण खाली अंजनवेलमध्ये होतो, तिकडून आपण चढाव चढून असं वरती आलेलो आहोत. गाडी इथे पार्क केली, अजून एक गाडी आहे कदाचित, जास्त काही पर्यटक आज नाही आलेले आहेत. आणि ही जी छोटीशी वाट आहे तिथून आता आपल्याला खाली जायचं आहे. तर चला मित्रो, हा जो पॉईंट आहे ना तो आपण बघूया. तर मित्र आता आपण निघालेलो आहोत, बघू शकता वाट जरा थोडीशी छोटीशी आहे आणि आता ऊन पण आज जास्त आहे त्यामुळे, पण चला काहीतरी वेगळं असं आपल्याला एक्सप्लोअर करायला मिळतंय. आणि ही जी माहिती आहे ना मित्रांनो की कोकणातलं शेवटचं टोक हे मानलं जातं, तर उत्सुकता खूप वाढलेली आहे. डॉल्फिन पॉईंट का, तर ह्या ठिकाणाहून डॉल्फिन देखील दिसतात असं म्हटलं जातं. तर बघूया, आपल्याला दिसले तर खूप चांगली गोष्ट आहे. चला let's go. मित्रो फायनली आपण त्या पॉईंटवरून पोहोचलेलो आहोत. बघू शकता माझ्या मागे हा आहे मित्रांनो तो डॉल्फिन पॉईंट. आणि कसं आहे ना, कोकणातलं हे एक शेवटचं टोक म्हटलं जातं. आणि समोर बघू शकता बोटी देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. बऱ्याचशा मच्छीमारीच्या ज्या बोटी आहेत त्या इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत. समोरच वरती बघू शकता आहे anjanvel light house, अगदी समोर बघा माझ्या, तुम्हाला तर किती दिसते काय कळत नाही कारण ऊन नेमकं समोरून आहे त्यामुळे. आणि खालचा नजारा बघा मित्रांनो, जबरदस्त. ह्या बघा सर्वत्र अगदी अशा बोटी पाहायला मिळतात इथे आपल्याला, इथे देखील आहेत. आणि असं म्हणतात की ह्या ठिकाणाहून डॉल्फिन पाहायला मिळतात, पण नशीब असावं लागतं एक, आणि त्यांचा टाईम देखील असावा लागतो, त्याच वेळेला ह्या ठिकाणी डॉल्फिन आपल्याला दिसतील. त्यामुळे ह्या पॉईंटला नाव पडलं आहे डॉल्फिन पॉईंट. बघू शकता बऱ्याचशा प्रकारच्या ज्या बोटी आहेत ना मित्रांनो त्या इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत, मस्त. तर मित्रो आता पुन्हा एकदा आपण निघालेलो आहोत आपल्या परतीच्या वाटेला, कारण ऊन पण खूप आहे आणि कसं आहे आता आपल्याला बऱ्याचशा प्लेसेस अजून फिरायचे आहेत त्यामुळे, कारण आता इथून आपण जाणार आहोत पुढे पालशेतमध्ये देखील, कारण अजून एक ते दोन मंदिर आहेत जिथे देखील आपल्याला जायचं आहे. आणि सहाच्या आतमध्ये आपला आजचा जो हा संपूर्ण डाटा आहे तो आपल्याला कलेक्ट करायचा आहे. तर चला मित्रो, अंजनवेलमधील अजून एक ही जी एक जागा आहे ती आज आपण एक्सप्लोअर केली, खूप मस्त वाटलं. काय ना काहीतरी वेगळं असं पाहायला मिळतं ना, खूप छान वाटतं. आणि कसं आहे ना मित्रांनो, कोकणामध्ये तुम्ही किती वेळा पण या, काय ना काहीतरी वेगळं तुम्हाला वाटणार दरवेळेला, एवढं मात्र शंभर टक्के. तर चला आपण आता पुढच्या स्टॉ डेस्टिनेशनला जाऊया, ते म्हणजे पालशेत येथे. बघूया त्यात काय चेंजेस झाले तर मी पुढे सांगेन. सध्या तरी पालशेतला आपण निघणार आहोत. बघू आता वाजलेला बरोबर दुपारचा एक वाजला आहे, काहीतरी थोडंफार खाऊया आणि मग मग पुढचं जे आपलं डेस्टिनेशन आहे ना तिकडे जाऊया.